जाती धर्माच्या पलीकडे जाऊन खऱ्या अर्थानं कर्तव्य एकच निकष लावून स्वराज्याची निर्मिती झाली. मी भाग्यवान आहे, पुण्याचा जिल्हाधिकारी असताना छत्रपती शिवरायांचं जन्मस्थळ असलेल्या शिवनेरी किल्ल्याचं जतन आणि पुनर्संवर्धन करण्याची संधी मला मिळाली. तिथं झालेल्या उत्कृष्ट कामामुळं आज शिवनेरी पणानं त्याचा अभिमान आहे. त्यानंतर सचिव पदावरती असताना ग्रामीण विकास खात्याचं प्रमुख पद माझ्याकडे देण्यात आलेलं होतं, पण त्यावेळेला ते नाकारून मी त्यावेळच्या सरकारला विनंती केली की स्वराज्याची राजधानी रायगडची सेवा करायची माझी इच्छा आहे आणि म्हणून मी कोकण आयुक्त पदाची जबाबदारी स्वीकारली. आपल्या सर्वांना माहिती आहे की रायगड हे अनेक ऐतिहासिक घटनांचं साक्षीदार आहे. रायगड संवर्धनाचा आराखडा हातामध्ये घेतला, 600 कोटीचा आराखडा सरकारने मंजूर केला आणि त्याचं काम सुरू झालं. या कामात खरं तर सातत्य ठेवण्याची आवश्यकता होती आणि म्हणून रायगड विकास प्राधिकरणाची संकल्पना मी मांडली आणि सरकारकडून मंजूर करून घेतली. त्या रायगड विकास प्राधिकरणाचा मी एक सदस्य आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये किल्ल्याचं, ते रायगड किल्ल्याचं प्राधिकरण पहिल्यांदा झालेलं आहे आणि मला आनंद आहे की या माध्यमातून रायगडचं जतन आणि संवर्धन करण्याचं काम अत्यंत चांगल्या पद्धतीने चाललेलं आहे. दरवर्षी रायगड किल्ल्यावरती मी स्वतः आणि हजारो युवक रायगड किल्ल्यावरती जातात. वर्षाच्या सुरुवातीला आम्ही जातो, छत्रपती शिवरायांच्या समाधीवरती माथा टेकवतो आणि आम्हाला प्रचंड ऊर्जा मिळते. खरं तर शिवरायांचे गडकिल्ले आपल्या सगळ्यांचं खऱ्या अर्थानं गेल्या अनेक वर्षामध्ये जाती आणि धर्माच्या नावाखाली समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम सातत्यानं काही लोक करतायत आणि त्याला मूठ माती देण्यासाठी खरं तर आजची शिव स्वराज्य यात्रा आहे. देशाचे नेते आदरणीय पवार साहेब आपल्या पक्षाचं नेतृत्व करतायत, ही आपलं भाग्य आहे. प्रचंड कष्ट, मेहनत आणि त्या ठिकाणी दूरदृष्टी असलेले नेतृत्व आहे. सुदैवाने साहेबांच्या बरोबर काम करण्याची मला संधी मिळाली आणि अनेक गोष्टी जवळून पाहायला मिळाल्या. एवढं संवेदनशील नेतृत्व माझ्या पाहण्यामध्ये आणि कधी आलेलं नाही आणि म्हणून या ठिकाणी राष्ट्रवादीचे दोन गट पडले. त्यावेळेला पवार साहेबांच्या वरती अटळ श्रद्धा ठेवून जयंत पाटील मंत्री असताना मान आणि खटावमध्ये टेंभू योजनेच्या अंतर्गत 48 गावांना 2.5 TMC पाणी अनेक दिवसापासून प्रलंबित असलेला प्रश्न आपण मार्गी लावला, त्याबद्दल आपलं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, आपल्याबद्दल ऋण व्यक्त करतो. साहेब, आपल्याबद्दल या ठिकाणी ऋण व्यक्त करताना त्या उपकाराची जाणीव न ठेवता इथले आमदार मात्र आपली निष्क्रियता लपवण्यासाठी त्या ठिकाणी खोटी टीका करून दिशाभूल करायचं काम करतायत. आमदाराच्या निष्क्रियतेमुळे मान आणि खटावच्या हिश्श्याला जे पाणी आलेलं आहे ते 12 TMC पाणीपैकी केवळ तिसरा हिस्सा पाणी आम्ही वापरतो, 2 हिस्सा पाणी आपण वापरत नाही. याला जबाबदार कोण आहे? खानापूरला, सांगोल्याला 100% जमा केलं नाही तर पगार दिला जाणार नाही असं सांगून
बोला ना, पुढे. हा, इथं पुढं खुर्चीवर बसलो, सोप्यावर सोप्यावर.
लाडक्या बहिणींचा सन्मान करायचा इव्हेंट झाला.
बाबर ते स्टेजवर आहेत मागं.
त्या माशयांचं बहिणींच्या बद्दल, महिलांच्या बद्दल त्यांच्या मनामध्ये किती सन्मान आहे तिथल्या मान आणि खटावच्या जनतेला सगळं माहिती आहे.
तुम्ही कुठे?
खरं तर त्यांनी बारामतीकडे तोंड करून साहेब हवेत गोळ्या झाडल्या. मी बघतोच आता की 3 महिन्यानंतर हा कशा गोळ्या झाडतोय. अरे बारामतीकडे तोंड करून गोळ्या झाडायला अक्कल लागते, ती अक्कल नसली तर असंच होतं. पण साहेब 3 महिन्यानंतर मात्र गोळ्या ज्या झाडायचा कार्यक्रम केलाय त्याचा त्या ठिकाणी करेक्ट कार्यक्रम आपल्याला करायचा आहे. स्वर्गीय भाऊसाहेब गुदगे, स्वर्गीय केशवराव पाटील यांनी अतिशय चांगलं राजकारण केलं, एक विकासाचं नवं पर्व सुरू केलं. माझी आपल्याला शब्द आहे की विकासाच्या पर्वाला पूर्णत्व देण्याचं काम त्या ठिकाणी प्रामाणिकपणे मी करेन, एवढाच या ठिकाणी आपल्याला शब्द देतो आणि थांबतो. जय जय महाराष्ट्र.